नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मस्त कोवळ्या हिरव्यागार अशा फरसबीची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी माझ्या सासूबाई बनवायच्या खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने, आणि ही रेसिपी खूप जुनी आहे. तर त्या अगदी कुठलेही मसाले न घालता अगदी हिरवी मिरची आणि ओला नारळ घालून मस्त खमंग चुरचुरीत अशी फरसबीची भाजी बनवायची आणि मला ती खूप आवडायची. तर तीच आज फरसबीची भाजी आपण इथे आज बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपण इथे पाव किलो अशा कवळ्या मस्त हिरव्यागार ताज्या फरसबीच्या शेंगा घेतल्या आहेत. तर श्रावणामध्ये बघा अशा फरसबीच्या भाज्या खूप बाजारात येतात. अशा वेळेस कोवळ्या मस्त अशा फरसबीच्या शेंगा आणायच्या, त्याला स्वच्छ धुवायचं आणि मागचं पुढचं देठ असं काढून टाकायचं आणि सुरीनं अशा क्रॉस आपल्याला ह्या शेंगा कापून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला जसे तुकडे ह्याचे हवे आहेत तसे तुम्ही करू शकता, पण शक्यतो ह्याला आपण अगदी असं बारीक कापून घ्यायचं आहे. ही भाजी बनवण्याकरता फरसबी अशी बारीकच कापली जाते. तर अशा आपण इथे शेंगा पकडायच्या आहेत क्रॉस आणि व्यवस्थित अशा क्रॉस आपण शेंगा कापून घ्यायच्या आहेत. तर ही भाजी बनवण्यासाठी अशीच शेंग कापली जाते किंवा छोटे छोटे तुम्ही असे तुकडे पण करू शकता. ओला नारळ वापरायचा आहे, त्याच्यामुळे अगदी बारीक बारीक छोटे छोटे तुकडे केले तर भाजी पटकन शिजते आणि आपण ह्या भाजीमध्ये पाणी अजिबात घालणार नाही आहे, त्याच्यामुळे शक्यतो आपण शेंगा अशा व्यवस्थित अशा बारीक कापून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे पटकन अशी भाजी आपली वाफेवर शिजून तयार होते. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण आता सर्व शेंग व्यवस्थित अशी कट करून घेऊया. आणि त्याचबरोबर मी इथं 5-6 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहेत, 2 कांदे आणि 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता लागणार आहे, थोडी कोथिंबीर पण व्यवस्थित अशी कापून घेतली आहे. अर्धी वाटी आपल्याला ओल्या नारळाचा चव लागणार आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता कढईमध्ये आपण इथे एक वगराळी तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे आणि अगदी थोडासा हिंग घालायचा आहे. तर ह्या भाजीला अगदी साधी आणि सोपी फोडणी करायची आहे आणि ह्या फोडणीमध्ये भाजी छान अशी होते. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक कट करून ठेवलेला लसूण आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. सर्व साहित्य आपलं एकदम कापून तयार असेल तर पटकन अशी भाजी आपली तयार होते. कापून ठेवलेली हिरवी मिरची घालूया, नंतर बारीक कापलेला कांदा घालायचा आहे आणि नंतर ह्याला व्यवस्थित असं आपण परतून घ्यायचं आहे. कांदा बऱ्यापैकी परतला की आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्ही तेलामध्ये पण फोडणीमध्ये घालू शकता किंवा अशी कांदा परतल्यानंतर पण कोथिंबीर घातली तरी त्या कोथिंबीरीची चव अगदी छान अशी टिकून राहते.
आपण आता कोथिंबीर घातली आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित असं परतून घेऊया आणि कांदा जास्त लाल न करता व्यवस्थित असा परतला की आपण त्याच्यामध्ये कापून ठेवलेली फरसबी घालायची आणि ह्याला 2 मिनिट आपण ह्या फोडणीवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. कमीत कमी 1 टीस्पून आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता ह्याला मीठ घातल्यानंतर परत आपण ह्याला थोडंसं परतून घेऊया आणि नंतर ह्याच्यावरती आपण आता झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. बघा, एक दणदणून वाफ आली की भाजी आपली व्यवस्थित अशी तयार होते. आता आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव आहे तो घालायचा आहे. ओलं खोबरं असतं ते अगदी शेवटी घालायचं आणि ह्याला परत आपण एखाद मिनिट असं परतून घ्यायचं आहे. तर ओल्या नारळामुळे मस्त अशी गोडसर चव अशी ह्याला येते. ओल्या नारळाच्या जागेवर तुम्ही ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट पण वापरू शकता, पण ह्या भाजीमध्ये ओला नारळच घातला जातो, चव अगदी छान लागते. तर अशी ही मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. बघू शकता, मस्त खमंग आणि दिसायला अगदी टेम्पटिंग अशी ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.